शांता काकू, ऑटोवाले काका कधी येते? शांता काकू, ऑटोवाले काका कधी येते?
येते ना पिंकी, थांब ना घडी वर येते ना. आता फोन केला आता म्या, पंधरा वीस मिनिटात पोचतो म्हणे. येते येते. या गंगू ये वक्तावरच बाई अं, जा लागते काय खरं ना, वक्तावरच गेली हे गंगू बी. आता कधी येते काय मी, आली पाहिजे ऑटोवाले याच्या अगोदर.
ये गंगूबाई शांताबाई दोन नंबर गडी गडी येते. हा दोन नंबर गडी गडी येते. या बाईला बाजारात नेल्या किती नाही बरं ये बाई. आला काय हो शांताबाई ऑटोवाला आला काय?
नाही आला नाही अजून. आली का तू हलकी होऊन आली?
हो बापा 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 शांताबाई काय सांगू माय तुले, माय सुनी ना प्रियानं बाई भाजी बनवली होती पातोडीची आणि त्यापासून बाई अशी गॅस पकडली बाई माया पोटात, तुले काय सांगू. म्हणून म्हटलं पहिले जाऊन येतो हलकी होऊन येतो. आला नाही ना अजून तो? नाही हो बाई गंगूबाई आला नाही तो आता. आता झाला तुम्ही हलक्या. बरं झालं माया बाई, नाही पुरे ॲटोत वास फैलला असता या बाईनं. बरं झालं बाई जाऊन आली. ये रे बाप राजा लवकर ये रे बापा, उन्ही होते मग, उन्हीत कुठे जात डाळता काय आम्हाला, किती ऊन होते मग.
चला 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 मावशी, लवकर लवकर चला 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 लवकर चला.
हो बापा हो हो चाल आली. बस बा पिंकी, बबिता बस, गंगा बस ना तू बस.
हो शांताबाई. शांताबाई
काय हो बापा गंगा बस ना आता. शांताबाई शांताबाई काय करून राहिली का?
शांताबाई तू आता निलेशले फोन केलता ना हो? हा हा तर सलीम बाई आला.
अरे मौसी, गंगा मौसी, कैसी बात कर रही तुम? वो नीलेश भाई ने भेजा मेरे को, नीलेश भाई को भाड़ा था इसलिए मेरे को भेजा.
असं आहे का ते? नाही नाही नाही, मी म्हटलं तर शांताना शांताबाईनं म्हटलं निलेशले फोन केलता आणि तू कसा काय आला म्हणून विचारलं बापा.
गंगा बस ना वा, तुले काय व? हा तुले तुले काय एवढं घेणं देणं आहे व? हा कोणाची आटत बसून जाणंच आहे ना. आणि हा आलता आणि तो गेलता आणि चुपचाप आम खाय ना, गुटल्या काय घेऊन राहिली. बापा चाल रे बापा, लवकर लवकर चाल बापा, आता लय वेळ झाला बापा, लय उशीर झाला.
हो हो मावशी, शांता मावशी, चाललो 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 चाललो. मावशी, अकोल्याला कसं काय चालली तुम्ही? अकोला कसं काय चालली?
होळीची खरेदी करायला चाललो बापा, होळीची खरेदी करायला.
असं असं होळीची खरेदी करायला चालली का मावशी? असं उद्याची होळी आहे नाही काय?
आई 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 मला पिचकारी घेऊन पाहिजे, पिचकारी घेऊन पाहिजे मला. पाय ना आई, पाय ना किती मोठ्या किती मोठ्या मोठ्या पिचकारी लागल्या या दुकानात. थांबव पिंके, थांब ना जरा, नांदाडा वान्याची नादा नको लावून. आताच तर आलो आपण, काही खाऊ घेऊ ठरू दे, काही पाहू दे अजून. घेऊन पाहिजे घेऊन पाहिजे अशी बोंबलत नको जाऊ ना. अशी बोंबलली म्हणजे दुकानदार लोकही फायदा घेते, त्याला माहित आहे मग हे पोरगी बोंबलते म्हणजे तिच्या मायले गॅस लागते, भाव बी करत नाही मग, भाव बी सोडत नाही मग दुकानदार.
थांब जरा शिक, आता चालू ना पिंकी आपण. अं, काही भाव घेऊ ठरू दे, विचारू दे मला. अं, काय भाऊ, ही पिचकारी केवढ्याला दिली?
कोणती कोणती पाहिजे बाई पिचकारी? कोणती पाहिजे? ते अलग अलग पर- प्रकारच्या पिचकाऱ्या आहेत माझ्या दुकानात. कोणती पाहिजे तुम्हाला? बंदूकवाली पाहिजे काही पायपावाली पाहिजे का ते पाठीवर लटकायची पाहिजे?
पाठीवर लटकायची काका, मला पाठीवर लटकायची पिचकारी पाहिजे. आई झालं तर मग हा फिक्स झालं माया, मला पाठीवर लटकायची पिचकारी पाहिजे. आता मी दुसरी पिचकारी कोणतीच नाही घेणार, मला पाठीवर लटकायची पाहिजे. तुला मागच्या वर्षी मी म्हटलं तुम्ही मला पाठीवर लटकायची पिचकारी आण, ती आणलीच नाही. आता या वर्षी मी घेतल्याशिवाय राहणार नाही. पिंकी, तू मला पिचकारी मागून राहिली का धमक्या देऊन राहिली व? पाहिलं शांताबाई, म्हणून मी आणत नव्हती या पिंकीले, म्हणून मी आणत नव्हती पिंकी तुले, म्हणून ते बाबावर राय म्हटलं होतं तुले घरी आली म्हणजे अशी त्या मनानं करतो तू, मनमानी करतो कधी बी पाहिलं तर. पाठीवर लटकायची पिचकारी घ्यायला तुका लहानशी कायच काय, लहानच्या लेकराची असते ते, तू आता लय घोडी झाली. आई तू अशीच करतो गोळ्या, देत नाही घेऊन, काही नाही काही नाही. पाहू शांत काकू, माई मला कधीच घेऊ देत नाही माया मनासारखं.
थांब जरा, थांब जरा, गडगड नको करू, थांब जरा. हां होते हो, घेतो घेतो मी तर पिचकारी बी घेतो. अं, पाठीवर अडकायची पिचकारी लहान लेकराची असते पिंकी. तू आता मोठी झाली की नाही? आ मोठी झाली की नाही तू आता? मग मोठ्या लेकराला असते का पाठीवर लटकायची पिचकारी? चांगलं दिसते का ते? खरं तर पिंकी ते पिचकारी घ्यायचं वयच नाही आता. हां लहान लहान लहानपणी घेतात पिचकारी. आता तू तर लगेच आता त्या ये ना पाणी फेकतं बकेट आहे ना मग्यानं, हां आणि ज्याला त्याला फेकतं हातात जे पडलं त्यानं पिचकारी काय व पिचकारी धार तरी उडते काय? पिचकारी पिचकारी करून राहिली तर त्या त्यासारख्या लेकराने पिचकारी घ्यायलाच नाही पाहिजे.
शांत काकू नाही, मला पिचकारी घेऊन पाहिजे म्हणजे पाहिजे. दे ना बाबा, बबिता घेऊन दे ना, वर्षात एकच दारसण येते ना, एकच पोरगी आहे तुले, दे. मना नको करू, नाराज नको करू त्या पिंकीले. घे हो पिंकी, घे घे, तुला जे वाटेन ते घे. काका, पाठीवर लटकायची पिचकारी केवढ्याची आहे?
साडेचारशे रुपयाची आहे ती, साडेचारशे रुपयाची. देऊ काय?
ओ बाप्पा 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 बाप्पा, साडेचारशे रुपयाची? आहा, नाही हो पिंकी, नाही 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 नाही, एवढे पैसे नाही आहे आपल्यापाशी, राहू दे राहू दे, काही पाहिजे नाही पिचकारी. आई मी घेतो मी घेतो. शांताबाई लय भाव सांगून राहिला हा माणूस, लय भाव सांगून राहिला, एवढा भाव द्यायला परवडते काय?
भाऊ जरा भाव बरोबर लावा बा, बरोबर लावा भाव, मला लय सामान घ्यायचं आहे तुमच्यापासून.
एकच भाव आहे बाई, घेणं असेल तर घ्या, नाही तर राहू द्या.
आता देऊन द्या ना भाऊ, आता वर्ष एकदा तर सण येते, एक दोन दिवसच तुमच्या माल खपते, मग वर्षभर तुम्हाला माल सांभाळून ठेवा लागते. आणि देऊन द्या ना एक गिराईक असे बी.
हा काका देऊन दे देऊन दे.
नाही नाही बाई, तुम्ही काही बोलून राहिले काय? माल काय सोडते का तो? राहते ना बारा महिन्याच्या बारा महिन्याच्या राहते तो माल. अं, नाही नाही, एकच भाव आहे, घेणं असेल तर घ्या.
बापा बापा, शांताबाई दुकानदार लय टेटर माणूस दिसते व. राहू दे, काय राहू घेऊ याच्यापासून सामान, राहू दे. तिकडे पाहू समोर अजून, समोर अजून दुकानं लागेल आहेत. एकाच्या याच्याच नाकात काय मोती आहे काय? चालला मोठा भाव नाही करून राहिला आणि काय नाही करून राहिला.
राहू दे, पाहिजे नाही आम्हाला ती पिचकारी द्या, बशीच ठेव रे.
मला बी असंच वाटते बबिता, अजून समोर पाहू. हं, अजून लय दुकानं लागेल आहेत आणि आपल्याला गाठ्या बी घेणं आहेत, गाठ्या घेणं आहे, पिचकारी घेणं आहे, कलर घेणं आहे, नारळ पूजेचं सामान, लय सामान घेणं आहे. असं करू, पहिले तिकडून भाव घेऊ पाहून येऊ आणि याच्यापेक्षा कमी भेटलं तर तिकडूनच घेऊन घेऊ, नाही तर मग याच्यापासून घेऊन घेऊ. याला काही सांगू नको, याला म्हणा आम्ही तिकडून सामान घेऊन येतो आणि मग त्यापासूनच पिचकारी घेतो म्हणा. तिकडे जर नाही भेटली तर याच्यापासून घ्यायला पुरते ना मग. आताच काय सांगून ठेवतो त्याला आम्ही तिकडे चाललो म्हणून.
हो शांताबाई, बराबर आहे तुमचं, असंच करा आणि सांगा ना मग, तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा त्याला की आम्ही तिकून येतो म्हणा, मग घेतो म्हणा पिचकारी.
अं, भाऊ आम्ही तिकडून येतो, जरा आम्हाला सामान घ्यायचं आहे पूजेचं आणि काही किराणा घ्यायचा आहे, तर आम्ही तिकडून येतो. तोवर अं, राहू द्या तुम्ही पिचकारी अलग काढून ते पाठीवर लटकायची, अं, मग घेऊन घेऊन जातो आम्ही, जाता जाता मग घेऊन जातो.
अलग काढून ठेवा ते, अलग अलग काढून ठेवा.
बरं बरं बाई, ठीक आहे ठीक आहे, या तुम्ही तिकडून या, तिकडून या, मग घेऊन जा.
काकू मला पिचकारी पाहिजे.
पिंकी, पहिले आपण सामान घेऊन येऊ ना बाजारातलं. हां, पहिले सामान घेऊन येऊ आणि मग जाता जाता पिचकारी घेऊ. आणि चाल मग.
असंच करतात मला माहिती आहे, काही तिकडून आल्यावर घेत नाही, असंच भंडतात मला हमेशा, घेतो घेतो घेतच नाही. हर साल असंच होते माय, मला पाठीवर लटकाची पिचकारी घ्यायची असते आणि घेतल्याच जात नाही, मग आई घेऊन देत नाही.
पिंकी घेऊ देते, ती आई घेऊ देते, मी मी घेऊन देईन तुले. ती आईनं नाही घेऊन दिली तर मी घेऊन देईन. आणि चल आता.
काय जिद्द लावण्याची पोरगी आहे हे, एका गोष्टी जिद्द पकडली की जिद्दच पकडते. घेऊन देतो म्हटलं ना मग तुले, चला आता चुपचाप ना. हं, ही शांती आली काय या मार्केटात? हं, काय घ्यायला आली काय मी मला माहितच नाही हे आली आज. हे आली म्हणजे ती आलीच नसती. मम्मी मम्मी मला पिचकारी घेऊन दे ना, कलर घेऊन दे, मास्क घेऊन दे, गॉगल घेऊन दे, सगळं पाहिजे, सगळं सगळं सामान पाहिजे होळी स्पेशल. हो अगं तनू थांब जरा. हो म्हटलं ना तुला, आपण सामान घेण्यासाठी चाललो ना इथे, मग घेणारच आहे ना सामान. अ, तुझ्या बाप्पा पाय ना गाडी पार्किंगला लावून देतो म्हणते ना, अजून नाही आले. हो दादा, ते शांती आणि गंगी काय घेऊन गेला दुकानातून तुमच्या?
काय बाई, कोणती शांती कोणती गंगी, मी नाही ओळखत बत इथे कोणती शांती कोणती गंगी आहे तो. काही बोलत राहते बा, एक एकच नमुने येत राहते बा माझ्याजवळ. गिरायकी साधी चाराण्याची घेऊन नाही राहिली, नमुने सहायची शंभर घेऊन राहिले. काय वा खरं ना, आजचा दिवस कुकून निघाला काय मी पुरा एकही काहीच नाही ना, बोवणी झाली नाही बाई.
अहो दादा, आता त्या दोन बाया गेल्या ना, तीन बाया तुमच्या इथून, त्यातली एक ती जाडी मोठीशी बाई नव्हती काय, ठेंगणीशी बुदुक बुदुक, ती शांता होती. आणि दुसरी ते डोक्यावर पदर घेतलेला ते गंगा होती. आमच्या शेजारी आहेत ती, माझ्या गावात राहतात. तर काय घेऊन गेला म्हटलं त्या इथून?
असं असं त्या तीन बाया होत्या उभ्या त्या काय काहीच नाही रणे ते काहीच नाही नेलं.
वाटलंच होतं मला काय नेणार आहे त्या भिकारड्या.
तिकडून येतो म्हणे बा ते बाई, तिकडून येतो म्हणे. पिचकारी मागत जाय बा ते पोरगी एक गुलाबी फराकवाली, पिचकारी पाहिजे म्हणे, पिचकारी पाहिजे. तिच्या आईने काही घेऊन दिली नाही बा तिले, पिचकारी घेऊन दिली. तिकून येतो म्हणे, पिचकारी घेऊन जातो म्हणे दादा मध्ये म्हणे, अलग काढून ठेवा म्हणे.
आता नाही येते तिकडून कंजूसल्या वानाची. अन कोणती पिचकारी दादा, कोणती पिचकारी मागितली होती त्या पोरीनं?
पाठीवर लटकायची पिचकारी, ती बॅग ती पाहिजे होती त्या पोरीले, तिच्या मायने घेऊन नाही दिली.
अच्छा, ती पिचकारी पाहिजे ती काय? अच्छा, म्हणजे माझ्या पोरीपेक्षा मोठी पिचकारी घेऊन देते तुझ्या पोरीले नाही? हं, अवकात तर नाही आहे म्हणा तुझी, काय घेऊन देशील म्हणा तू. आ दादा, ते पाठीवर लटकायची असते की बॅग, त्याच्यापेक्षा पण मोठी पिचकारी असेल तर द्या, दाखवा बरं. म्हणजे हजार रुपयापर्यंत पण चालते मला. मम्मी दे ना मम्मी, मला ती पाठीवर लटकायची पिचकारी पाहिजे मला. थांब ग तनू, काकासोबत बोलत आहे ना मी.
पागल आहे का लेकाची बाई? बाया भाव करतात मायापाशी आले की, माया रडले की बाया भाव करतात की भाऊ पिचकारीत पैसे कमी करा. आणि हे बाई बेवकूफवानाची मला म्हणते हजार रुपयापर्यंत पिचकारी दाखवा म्हणते. बरं सापडला गडा गिराईक. अच्छा तीनशे रुपयाची पिचकारी हजार रुपयाला देऊन देतो. तशी अशी मला हिमजीकलच दिसते, इले काही जास्त समजत नाही वाटते पिचकारी मधलं, आणि देऊन टाकतो इले एकाच याच्यात सगळं नफा काढून टाकते माया टाकतो मी. हा तीनशे रुपयाची पिचकारी हजार रुपयाले, सातशे रुपये उरून राहिले मले, सातशे ते आणि समजा दोनशे मुद्दल भाव, शंभर ते म्हणजे आठशे रुपये उरले म्हणजे आठशे रुपये. अं, एकच गिराईक झालं की जाय तिकडे, गिराईक वाट पाहायची कामच नाही बाकीचे, बाकीचे मुद्दल भावात गेलं चालते. मग जमलं कडे जमलं. हो बाई आहे ना, हजार रुपयाची बी पिचकारी आहे, दाखवू काय?
अहो दाखवा दादा, कारण मी हजार रुपयाच्या खाली पिचकारी घेतच नसते, मला माझ्या स्टँडर्डला शोभतच नाही ना ते, म्हणून. भाजी घेऊन घेते का हो शांताबाई? आलो तर भाजीपाला घेऊन घेते काय?
काय पाहिजे, काय पाहिजे बाई?
हो हो बबिता, आलं म्हणजे कांदे लगे बटाटे वांगे शेंगा घेऊन घेऊ ना, घेऊन घेऊ. फिरजात राहते बिचारे, सळत बी नाही फिरजात, घेऊन घेतो आली म्हणजे आता.
हा घेऊन घे घेऊन घे, सगळा बाजार करून घे शांताबाई, आता आलो म्हणजे सगळा बाजार करून घे.
कांदे काय किलो लावले भाऊ कांदे?
कांदे चाळीस रुपये किलो.
हो माय बापा बापा, चाळीस रुपये किलो, बरोबर लाव ना भाऊ. हां बरोबर लाव, पाच सहा किलो घेऊन घेतले असते.
तुम्ही जशा ओळखीच्या वाटून राहिल्या बाई मले, कुठे पाहिल्यासारखं वाटून राहिलं तुम्हाला, पण माझ्या लक्षात नाही येऊन राहिलं कडे.
मले काय भाऊ, मले पाहिल्यासारखं वाटून राहिलं का तुम्हाला? असं असं कुठे पाहिलं भाऊ तुम्ही मले?
तुम्ही गजाननची बहीण आहे काय?
हो भाऊ, गजाननची बहीण आहो मी.
असं आता आलं लक्षात. तुमचं माहेर पहिलपाळा आहे ना?
हो भाऊ, तुला कसं माहीत?
बाई मी पहिलपाळ्याचंच हाव. मी गजाननचा मित्र आहो.
असं काय, असं असं गजाननचा मित्र आहेस असं, तेच तर म्हटलं. काय नाव म्हटलं भाऊ तुया?
दामोदर, दामोदर आहो मी.
दामोदर अं, दामोदर दामोदर त्या अं, पैलपायातल्या त्या ह्याच्यातल्या अं, अरे तू त्या अं, कोणतं मंदिर आहे बापा ते? आता नवीन मंदिर झालं नाही का ते रामाचं? पहिले त्याले तिकडे वळाखालचं म्हणत, त्या वळाखाली रामाचं मंदिर बांधलं. अं, ते त्या वळाखालच्या काकाच्या काकाचा पोरगा आहेस का तू? निळकंठ काकाचा?
हो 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 बाई, तोच आहो मी, तोच आहो. बरोबर ओळखली तुम्ही, आता आलं तुमच्या लक्षात.
<laughs> आता आलं माझ्या लक्षात. हो माय बाई, मग तुला भाऊच आहे.
घे ना बाई, घे ना, तुला काय पाहिजे घे. कांदे घे, टमाटे घे, घे घे. ते भावाचं दुकान आहे, काही भाव बिव नको करू.
नाही रे भाऊ, तुला दुकान टाकून बसला हा, तुला तुझ्या कष्टाचे पैसे भेटायलेच पाहिजे. जो भाव तू गिरायकाला लावतो तो मला लाव. आ, भलाई दोन पैसे कमी लाव, पण पैसे घे बापा, दे मग. आता तू माझ्या भाऊच आहेस, सगळा भाजीपाला देऊन दे.
आ माय शांताबाई, ते माहेरचा आहे का हो हा भाऊ?
हो <laughs> हो गंगा, अं, हा माझ्या माहेरचा आहे, माझ्या भावाचा मित्र.
असं असं माय बाई, मग तर जमलं गड्या, जमलं जमलं. मी बी घेऊन घेतो, तू बी घेऊन घे हो बबिता. जमलं जमलं आता.
हो बाई, घेऊन घ्या, घेऊन घ्या, तुम्हाला जे लागते ते घेऊन घ्या.
माहेरचे माणसं भेटले की किती आनंद होते वा.
हो बाई शांताबाई, ते तर गोट खरीच आहे बाई. माहेरचं कोणी भेटलं की लय आनंद होते बाई, बाईच्या जातीले खरंच लय आनंद होते. खरंच माहेरचं कुत्रं बी असलं की नाही तर लय चांगलं वाटते.
नमस्कार माझ्या सर्व बहिणी भावांना शांताबाईकडून आणि शांताबाईच्या पूर्ण टीमकडून, पूर्ण आमच्या वावा कॉमेडी कार्टूनकडून तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.